मध्यमवर्गीय असू, तो डॉक्टर, इंजिनियर किंवा वकील असू, प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही त्यांना विचारलं तर ते आपल्या विचारधारेशी जोडायला जोडण्याकरता तयार आहे. तुम्ही संपर्क साधला पाहिजे, तो संपर्क आपण साधला पाहिजे. आता खरी लढाई मी पण सांगतोय, बाकीच्यांनी पण सांगितलंय, पुढच्या काही महिन्यामध्ये त्याच्यामध्ये जवळपास राज्यातल्या अठ्ठावीस महानगरपालिका, पंचवीस जिल्हा परिषदा, दोनशे पंच्याऐंशी पंचायत समित्या आणि अनेक नगरपालिका आणि नगरपंचायत. आता आम्हाला उपमुख्यमंत्रीपद, कुणाला मंत्रीपद, राज्यमंत्रीपद, खासदारकी, आमदारकी मिळाली. कार्यकर्ता ज्यांच्या जीवावर आम्ही खासदार, आमदार, मंत्री, उपमुख्यमंत्री, राज्यमंत्री झालोय, त्यांना देखील वेगवेगळी पदं मिळाली पाहिजे. त्याच्यातून पण अरे जरा थांबा ना बाबा, भाषणामध्ये व्यत्यय येतोय, तुमचा उत्साह मला लक्षात आलेला आहे. फक्त हा उत्साह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पर्यंत टिकवायचा आहे, जरा दमात घ्या. तर ह्या पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना जीवाचं रान करून मैदानामध्ये उतरायचं आहे आणि हे उतरत असताना कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठंच आपण कमी नसतो, प्रयत्न करायचा असतो. प्रयत्नांती परमेश्वर असं म्हटलं जातं आणि त्याच्यामुळं स्थानिक नेतृत्वाची, कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर त्यांच्या इच्छेनुसार त्यांच्या त्यांच्या पातळीवर युती करायची, करता येईल का नाही करता येईल त्याबद्दलचा निर्णय घेतला जाईल. आज आपण आपल्या पद्धतीनं सगळ्यांनी अतिशय मनापासून काम केलं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेसला कट्टरवाद कुठल्याही परिस्थितीमध्ये मान्य नाही. भविष्यात पण राष्ट्रवादीला कट्टरवाद कदापि मान्य होणार नाही, हे पण आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी स्वतःला आमच्यासह सर्वांनी झोकून देऊन काम केलं पाहिजे. यावेळेस आपण तरुणांना, तरुणींना, महिलांना शक्तीला संधी मोठ्या प्रमाणावर देण्याचा त्या बाबतीमध्ये प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून आपली पक्ष संघटना वाढवण्याच्या करता अधिकाधिक तरुण तरुणी, अधिकाधिक माता भगिनी, अधिकाधिक डॉक्टर, वकील, व्यापारी, उद्योजक अशा अनेक घटकांना आपल्याला पक्षात आणायचंय, पक्ष कार्यात आपल्याला सक्रिय ठेवायचंय. यासाठी आपण आज वर्धापन दिनाच्या निमित्तानं ज्यावेळेस आपापल्या भागामध्ये जाल त्यावेळेस हा माझा सांगावा घेऊन प्रत्येक भागातल्या कार्यकर्त्यांच्या पर्यंत पोहोचवा. येणारा काळ राष्ट्रवादीचा, राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. मधूनच काही बातम्या सोडल्या जातात की आता निवडणुका झाल्या, आता लाडक्या बहिणींचे पैसे बंद करतील. मी आपल्याला जबाबदारीनं सांगतो, जोपर्यंत आम्ही त्या बाबतीमध्ये महायुती सरकारमध्ये काम करतोय तोपर्यंत माझ्या लाडक्या बहिणींचे पैसे आम्ही बंद होऊ देणार नाही. हा शब्द मी आज आपल्या मार्फत देखील महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या लाडक्या बहिणींना देऊ इच्छितो. महिना संपला की ताबडतोब आदिती मला संपर्क साधते, दादा त्या महिन्याचे पैसे द्या, आणि त्या पद्धतीनं आपण त्या त्या महिन्याचे पैसे देण्याचं काम हे करत असतो. ही पण गोष्ट आपण लक्षामध्ये ठेवा. आपल्या प्रत्येकाच्या गावात, आपल्या शहरामध्ये, आपल्या तालुक्यात, जिल्ह्यात, महत्वाचं म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्याचं आणि पक्षाचा पुरोगामी विचार हा पोहोचवण्याचं काम हे त्या बाबतीमध्ये झालं पाहिजे, हे मात्र आपल्याला विसरता येणार नाही. एकता, समता, बंधुत्वे बंधुतेचा विचार इथल्या मातीत शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये खोलवर रुजलाय. इथं जातीय द्वेष, धार्मिक हिंसेला स्थान नाही. तशा पद्धतीचं राजकारण काही दिवस कदाचित चालेल, परंतु दीर्घकाळ लोकांच्या मनामध्ये राहायचं असेल तर सर्वांना बरोबर घेऊनच आपल्याला पुढे जावं लागेल. येणाऱ्या काळामध्ये समाजातला शेतकरी असेल, कष्टकरी असेल, विद्यार्थी, विद्यार्थिनी, व्यापारी, उद्योजक, तरुणांचे, माता भगिनींचे प्रश्न हे आपल्याला सोडवायचे आहेत. ते सोडवण्याचं काम आम्ही हातामध्ये घेतलंय. दलित, मागासवर्गीय, आदिवासी, ओबीसी, अल्पसंख्याक, वंचित, उपेक्षित बांधवांच्या कल्याणाच्यासाठी या समाज संघटनांच्या, समाज घटकांच्या जीवनात बदल घडवण्यासाठी आपल्या हातामध्ये असणारा राज्याची सत्ता ही आपल्याला उपयोगात आणायची. सुदैवानी माझ्याकडे अर्थ आणि नियोजन खात्याचं मंत्रिपद आहे, कृषी खातं माणिकरावांच्याकडे आहे, वैद्यकीय शिक्षण प्रफुल्लभाईंच्याकडे आहे, महिला बाल विकास आपल्या आदितीकडे आहे, अन्न नागरी पुरवठा भुजबळ साहेबांच्याकडे आहे, फूड अँड ड्रग्सचं आपल्या नव नरहरी झिरवाळकडे आहे. अनेक महत्वाची खाती अनेक मान्यवरांच्याकडे आहे आणि त्याचा उपयोग समाजाच्या करता झाला पाहिजे. काल का परवाच आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर आता सगळ्या विभागामध्ये चाललाय, जगात चाललाय. आता त्या रस्त्याने गेल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. शेतकऱ्यांना देखील आम्हाला त्या रस्त्याने घेऊन जायचंय. तशा पद्धतीनं मला वाटतं पुढच्याच कॅबिनेटमध्ये माणिकराव कोकाटे यांना तो विषय आणायला सांगितलाय, त्याला आम्ही मान्यता देणार आहे.
खरीप सुरू झालेलं आहे, तिथंही बिया बियाणं खतं कमी पडणार नाही अशा प्रकारची व्यवस्था केली. आजच मुश्रीफ साहेबांनी युरिया आणि डीएपीच्या बंद मुद्दा मंत्रिमंडळामध्ये काढला, त्याबद्दल देखील युरिया प्रत्येक जिल्ह्यात आहे का, डीएपी माझ्या शेतकऱ्यांच्या करता आहे का, हे पण आम्ही त्या बाबतीमध्ये पाहतोय. नैसर्गिक संकट येतात जातात, परंतु त्याच्यावर मात करून पुन्हा माझ्या महाराष्ट्रातल्या माणसाला ताट मानेने कसं उभं राहता येईल याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जीवाचं रान करतंय. ही पण बाब आपण सगळ्यांनी लक्षामध्ये ठेवली पाहिजे. हे मला तुम्हाला आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आवर्जून सांगायचं आहे. आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा मोठा करायचा आहे, त्याकरता जास्तीत जास्त जागा निवडून आणाव्या लागतील. बरेच मोठ्या प्रमाणावर लोक आपल्या पक्षामध्ये येत आहेत, आपण त्यांचं स्वागत करतोय. आत्ताच काजी साहेबांनी मला सांगितलं, दादा तुमचं भाषण झाल्यानंतर मनोजनी पण सांगितलं की काही माझ्या बुलढाणा परिसरातले लोक राष्ट्रवादीमध्ये येत आहेत. परवा मी अकोल्याला चाललोय, दुपारनं मी बुलढाण्याला चाललोय, तिथं पण अनेक कार्यकर्ते येत आहेत. अनेक कार्यकर्ते येणाऱ्यांचा उल्लेख प्रांताध्यक्षांनी केला, मी पुन्हा त्याचा पुनरुच्चार करू इच्छित नाही, परंतु त्याच्यामध्ये प्रतापराव चिखलीकर असतील, आमचे निशिकांत पाटील असतील, बाकीचे अनेक सहकारी असतील, ते प्रयत्न करतायत, आमदार लोक प्रयत्न करतायत, मंत्री लोक प्रयत्न करतायत, पदाधिकारी प्रयत्न करतायत. प्रयत्न केल्यानंतर ते लोक आपल्यामध्ये येत आहेत. परंतु मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, नवीन येणाऱ्यांचं तर स्वागत आपण करूच, परंतु जे पहिल्यापासून आपल्या बरोबर आहेत त्यांनी पण असं समजता कामा नये, अरे नवीन आल्यानंतर आमचं काय, तुमचंही चांगलं होईल, येणाऱ्यांचंही चांगलं होईल. ज्याच्यात कर्तृत्व असेल, ज्याच्यात नेतृत्व असेल, ज्याच्यात धमक असेल, ज्याच्यात ताकद असेल, ज्याच्यात सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाण्याची क्षमता असेल, त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संधी देईल. ही गोष्ट माझ्या लाडक्या बहिणींनी, माझ्या तरुण तरुणींनी आणि नवीन येणाऱ्यांनी पण लक्षात ठेवावी, जुन्यांनी पण त्या निमित्तानं लक्षामध्ये ठेवावी. अशा प्रकारचा माझा आपल्याला सगळ्यांना सांगणं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी आधुनिक महाराष्ट्राचा पाया रचलेला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी राज्यात पायाभूत सुविधा उभारल्या, महाराष्ट्राला सांस्कृतिक दृष्ट्या समृद्ध करण्याचं काम आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुसंस्कृत चेहरा त्या ठिकाणी देण्याचं काम आदरणीय चव्हाण साहेबांच्या विचारांचा, विकास कामाचा, सुसंस्कृत राजकारणाचा वारसा पुढे नेण्याचं काम आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये अधिक जोमाने करायचं आहे. राज्याच्या सत्ताकारणामध्ये, समाजकारणामध्ये कोणत्याही भूमिकेत आपण असलो तरी महाराष्ट्राचा विकास हाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महाराष्ट्रात अजेंडा राहील आणि देश पातळीवर देशाचा विकास, शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य जनतेच्यासाठी तळमळीनं काम करत राहणं महाराष्ट्राच्या विकासासाठी आणि देशाच्या भल्यासाठी आपण यापूर्वी सुद्धा देखील काम करत होतो आणि इथून पुढे देखील आपल्याला सगळ्यांना काम करावं लागणार आहे, असा शब्द या निमित्तानं मी आपल्या मार्फत सर्व महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेला देऊ इच्छितो. हे पण आपण सगळ्यांनी या निमित्तानं लक्षामध्ये ठेवलं पाहिजे. राज्य, राजकारण, समाजकारण आणि सार्वजनिक जीवनामध्ये आपण सर्वजण एका निश्चित ध्येयाने, धोरणाने, विचाराने गेले अनेक वर्ष दिवस रात्र काम करतोय. आपल्या कामातून राज्याचं भलं झालं पाहिजे, राज्याचा विकास व्हावा, शेती, उद्योग, व्यापार, सहकार, कला, क्रीडा, साहित्य, संस्कृती अशा सर्व क्षेत्रात महाराष्ट्र पहिल्या नंबरवर असला पाहिजे, हा आपला प्रयत्न आहे. आणि सगळं ध्येय पूर्ण करायचं असेल तर सत्ता पाहिजे. सत्ता हे ध्येय नसलं तरी ध्येय प्राप्तीसाठी सत्ता आवश्यक असते, हे वास्तव आपल्याला विसरता येणार नाही. आपल्या देशाला हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे. आणि आपण, माझी तुम्हाला विनंती आहे, लोकांच्या मध्ये मिसळा, जनसंपर्क वाढवा, लोकांच्या सुखदुःखाशी सम त्या ठिकाणी एकरूप व्हा. जेव्हा तुम्ही लोकात जाल तेव्हाच लोक तुमच्या बरोबर येतील. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कार्यालय सुसज्ज करा. येत्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कार्यालय ही अधिक लोकांनी भरलेली, गजबजलेली दिसायला पाहिजे, ती असली पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यात आपल्याला घेऊन जायचा आहे. जिथे आजपर्यंत पक्ष पोहोचला नाही तिथेही आपल्याला पक्षाला पोहोचवायचं आहे. त्यासाठी तुम्हाला लागेल ती मदत करण्याच्या करता आम्ही सर्व नेते आणि सहकारी त्या बाबतीमध्ये उपलब्ध.